भाजपानंतर काँग्रेस मुख्यालयाचा पत्ता बदलला. चोवीस अकबर रोडवरनं आता नऊ ए कोटला रोडवर काँग्रेसचं नवं मुख्यालय असणार. समर्थांनी स्थापन केलेल्या सातपुड्यातल्या वारी हनुमान मंदिरामध्ये दरोडा. पूजाला पुजाराला बांधून मूर्तीवरील दागिने लुटले. मुंबईच्या प्रवाशांवर भाडेवाढीची टांगती तलवार. टॅक्सी चार तर रिक्षा तीन रुपये प्रति किलोमीटरनं वाढण्याची चिन्ह. मुंबईत आता धावणार बाईक टॅक्सी. एका किमी एका किलोमीटरसाठी मोजावे लागणार तीन रुपये, तर चालकासोबत प्रवाशालाही हेल्मेट अनिवार्य. खासगी वाहतूक कंपन्यांसाठी एकच नियमावली, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांचे सुतोवाच. बीएमसीच्या मुदत ठेवींमध्ये दहा हजार कोटींची घट, विविध प्रकल्पांसाठी ठेवीतील पैशांचा वापर. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. खेडकरवर दिव्यांग आरक्षणाचा गैरवापर केल्याचा आरोप. अनधिकृत भोंग्यांबाबतच्या कारवाईचा तपशील द्या, हायकोर्टाचे प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे पोलीस महासंचालकांना निर्देश. बिबट्यांच्या वाढत्या संख्येला आळा घालण्यासाठी नसबंदीचा निर्णय, राज्य सरकार केंद्राकडे पाठवणार प्रस्ताव. उत्तर महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन.